आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कुकटोळी येथे शेतजमिनीच्या बांधावरून एकाला दगडाने मारहाण. कुकटोळी, तालुका कवठेमहांकाळ येथे शेतजमिनीच्या बांधावरून एकाला दगडाने मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद प्रकाश शामराव भंडारे, वय 52, राहणार भंडारे वस्ती, कुकटोळी, तालुका कवठेमहांकाळ यांनी दिली आहे. सदरची घटना काल दिनांक 12 रोजी घडलेली आहे. प्रकाश भंडारे यांच्या राहत्या घरासमोर दिलीप भंडारे हा आला व चुलत भाऊ अजित याने दगडी बांधाचा दगड कसा पडला आहे असे सांगून समोरच रानात बांधाजवळ घेऊन गेला व त्या ठिकाणी वाद होऊन त्या ठिकाणी पडलेल्या दगडाने दिलीप भंडारे यांनी प्रकाश यांना दगडाने मारहाण केली. सर्जेराव भंडारे, पोपट भंडारे, मनीषा भंडारे यांनी शिवीगाळ करून प्रकाश भंडारे यांची भाऊजय समाबाई अजित भंडारे यांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर सर्जेराव भंडारे यांनी प्रकाश भंडारे यांच्या घरातील कुटुंबाला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली म्हणून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात प्रकाश भंडारे यांनी गुन्हा दाखल केला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.